चार बहिणींनी मिळून भावाच्या गर्लफ्रेंडला संपवलं. भर रस्त्यात तिला दगडांनी ठेचून मारलं. संपूर्ण वाशिम जिल्हा हादरला. नमस्कार, आजच्या एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. वाशिमच्या कारंजा शहरामध्ये चार बहिणींनी एका महिलेची हत्या केल्याचा धक्कादायक प्रकार घडून आला आहे. कारंजा शहरातील गौतमनगर भागात ही घटना घडली आहे. या चार बहिणींच्या भावाचे महिलेसोबत अनैतिक संबंध असल्याचा संशय होता. यानंतर चारही बहिणींनी मिळून महिलेला दगड विटांनी मारहाण केली. या मारहाणीमध्ये महिला गंभीर जखमी झाली होती. या जखमी झालेल्या महिलेला उपचारासाठी नेत असताना तिचा मृत्यू झाला. मृत्यू पावलेली महिला आणि चार बहिणींच्या भावामध्ये अनैतिक संबंध असल्याचा संशय होता. त्यामुळे चार बहिणींनी या महिलेला मारहाण केली असा प्राथमिक अंदाज पोलिसांनी व्यक्त केला आहे. या प्रकरणी चारही महिलांना अटक करण्यात आली असून पुढील तपास कारंजा शहर पोलीस करत आहेत. या चारही बहिणींचं वय वीस ते बावीस वर्ष ते चौतीस ते पस्तीस वर्षामध्ये आहेत. या चारही बहिणींनी मृत महिलेच्या डोक्यात विटांनी मारहाण केली. डोक्यात जखम झाल्यानंतर महिलेला रक्ताची उलटीही झाली. रुग्णालयात उपचार सुरू असताना या महिलेचा मृत्यू झाला अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. तसंच या प्रकरणी संशयित असलेल्या लक्ष्मण नावाच्या व्यक्तीनेही गळफास लावून आपलं जीवन संपवलं आहे.